तरुणांमध्ये Non-Communicable Diseases वाढत आहेत, म्हणजेच NCDs. आता हे Non-Communicable Diseases म्हणजे काय? टाईप 2 डायबिटीस, उच्च रक्तदाब, ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा आणि अर्ली कार्डिओव्हॅस्क्युलर डिझीज म्हणजेच हृदयविकार, हे सगळे तरुणांमध्ये आणि हे असंक्रमित आजार आहेत. एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जात नाहीत. हे आजार जीवनशैलीमुळे, अनुवंशिक कारणामुळे आणि पर्यावरणामुळे वाढत आहेत. याबद्दल जागरूकता असणे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला माहीत असेल तरच तुम्ही प्रिव्हेंट करू शकाल. कारण एकदा आजार झाला की डॅमेज ऑलरेडी झालेला असेल. मग याचा प्रतिबंध कसा करणार? आहारामध्ये सुधारणा हे कायम डोक्यामध्ये पाहिजे. हेल्दी फूड्स, फळं, भाज्या, whole grains, junk food, processed food हे सगळं अवॉइड करायला पाहिजे. नियमित व्यायाम करायला पाहिजे, दररोज 30 मिनिटं किंवा आपल्या आवडती ॲक्टिव्हिटी, स्विमिंग, सायकलिंग, जे आवडेल ते. दारू आणि तंबाखू टाळणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनशैलीमध्ये थोडा थोडा बदल करा किंवा प्रयत्न करा आणि आपलं भविष्य निरोगी बनवा. आता हे एवढे सगळे जे Non-Communicable Diseases आहेत, त्याचं प्रमाण जे वाढत आहे, त्याची कारणं जाणून घ्या, म्हणजे आपल्याला ते टाळता येऊ शकतात. सेडेंटरी लाईफस्टाईल, स्क्रीन टाईम वाढला आहे, मोबाईल, लॅपटॉप, TV आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाली आणि याच्यामुळं शरीरामध्ये बॉडी फॅट पर्सेंटेज वाढलं आहे. दुसरं म्हणजे जंक फूड आणि processed food, sugary drinks, chips, fast food, याच्यामध्ये भरभरून साखर, फॅट्स आणि मीठ असतं आहे. त्याच्यामुळं लठ्ठपणा आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं आहे आणि रक्तदाब अनियंत्रित होतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक ताण आणि झोपेचा अभाव, अकॅडमिक प्रेशर, करिअरची चिंता, सामाजिक दबाव, कामाचा तणाव, त्यामुळं तरुणांमध्ये मेंटल स्ट्रेस वाढला आहे. सोबत स्लीप पण डिस्टर्ब झाले. अनियमित जीवनशैली, त्यामुळं झोपेचं वेळापत्रक बदलून गेलं आहे. त्यामुळं मग शरीरामध्ये कोर्टिसॉल वाढतं आणि मधुमेह आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. आजपासूनच आपल्या आयुष्यामध्ये थोडा थोडा बदल करण्याचा प्रयत्न करा.